नमस्कार मित्रांनो, शेळीपालन बिझनेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. बघू शकता मित्रांनो, माझी शेळी पाठ फुगली मित्रांनो. हिनं थोडं चारा खाल्ला आणि थोडं पाणी पिलं आणि काही दूध पिण्यात आलं हिचे मित्रांनो. आणि ते पोटाचं काय झालं मित्रांनो, डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये बिघडली मित्रांनो ती. ही जात कशी असते मित्रांनो, गप्पा गप खात राहते आणि पचू का नाही पचू संध्याकाळी पाच वाजते आणि अशी जाते मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, तिकडे काही हो काय राहू अशी जाते मित्रांनो, मोकळं जाते मित्रांनो. किती खात राहते, ते पचू नाही पचू अशी गप्पा गप खात राहते. तर मग त्याच्यानंतर काय होते, अशी कंडिशन बिघडते मित्रांनो शेळीची पाठीची. आता तिच्या पोटात काय झालं मित्रांनो, जी नळी असते ती ज म्हणजे लघवीची संडासी यायची ती जाम झाली मित्रांनो. तिच्यात थोडं म्हणजे लघवीची आणि ती पि पिशवी असते ती आणि ती संडाची पिशवी असते का ती जाम झाली मित्रांनो. ती जाम झाल्यामुळे तर मित्रांनो शेळीला बकराला पचत नाही. मग पचल्यानंतर अशी सिस्टीम बिघडते मित्रांनो. मग अशी एका साईडने फुगती आणि एका साईडने चारवटी म्हणजे गर्भपिशवी असते आणि एका साईडची पाण्याची आणि एका साईडची चारायची असते मित्रांनो. हे दोन्ही साईडला फुगली म्हणजे एका साईडने फुगत असते मित्रांनो आणि एका साईडची पाण्याची असते मित्रांनो. अशी पोट ताणत असते आणि जर उठ बस करत असते मित्रांनो. मग अशी फुगल्यावर तुम्ही काय करा मित्रांनो, खाय सोडा आणि तेल पाजा मित्रांनो. आणि तेलानं काय होतं मित्रांनो, जे चोपडा पानं असतं ती अंगातल्या लेंडीची वाट जायची असती ती जाम होईल राहते. मग ती जाम झाल्यामुळे तर शेळी मुताला लगिवलं आणि हागायला अडचण होती. मग त्या अडचण आल्यामुळं शेळी फुगत राहते मित्रांनो. मग त्या अडचण दूर करण्यासाठी तुम्ही खाय सोडा आणि तेल पाच मित्रांनो. दोन इंजेक्शन खाय सोडा तेल घ्यायचं आणि एक चुमकभर खाय सोडा घ्यायचं मित्रांनो. आणि चांगलं मिक्स करायचं मित्रांनो आणि पाठीला पाचच मित्रांनो. एक इंजेक्शन पाचच एक आणि नंतर दहा दहा एक पाच मिनिटांनी दुसरी इंजेक्शन पाच. याने काय होतं मित्रांनो, ते पोटात गेल्यानंतर तिची कंडिशन पद्धतशीर होती मित्रांनो. अशी पोट चाळत असते बघू शकता. आता त्यासाठी मी खाय सोडा आणि तेल आणलं वावरातून घरून आपल्याला पाजायचं मित्रांनो. बघू शकतो मित्रांनो. नंतर आता काय होतं, अर्ध्या घंट्यानंतर बघू शकतो मित्र, अर्ध्या घंट्यानंतर ती पाट चारायला लागली मित्रांनो. अशी कंडिशन होती मित्र. काय होतं, गुबारा बसतो मित्रांनो शेळीचा, चरायला लागत नाही काय नाही. मग ते गुबारा बसल्यामुळं काय होतं, शेळी फुगत राहते मित्रांनो. फुगल्यानंतर तुम्ही अशी घरगुती उपाय करा मित्रांनो, खूप छान रिझल्ट भेटतो मित्रांनो. काही घाबरायचं काम नाही मित्रांनो, गोळ्या औषध पाजायचं काम नाही, मेडिकलमधून जायचं काय काम नाही राहत मित्रांनो. आणि हे बांधे माझे शेळ्या मित्रांनो, हे बघू शकता एवढ्या शेळ्या सांभाळतो मित्रांनो. लहान मोठ्या कसे केलं माझ्याजवळ दहा शेळ्या मित्रांनो. दहा शेळ्या एकटा सांभाळतो मित्रांनो, हँडल एकलाच करतो मित्रांनो. नाही डॉक्टरची गरज नाही, कशाची गरज मित्रांनो. काही घाबरत काम नाही मित्रांनो. अभ्यास माणसाला एकदम होत नसते काही गोष्टी माणसाकडून. जरा जरा माणसं शेळीपालनात शेळीपालनामध्ये माणूस शिकत चालते मित्रांनो. मग जेवढं शिकलं ते मित्र माहिती होऊन चालेल, मग तेवढं तुमच्या डॉक्टरचा खर्च वाचत राहील मित्रांनो. फक्त एवढंच आहे मित्रांनो, तुम्हाला पावसाळ्यात एक लस करून घेणे, ई टी टी आणि टी टीची लस करून घेणे. त्याने काय होतं मित्रांनो, शेळ्याला पावसाळ्यात पालूर होतं मित्रांनो. ते पालूर ते काय होतं मित्रांनो, सगळा चारा नवाच होतो मित्रांनो. सगळा चारा बदल होतो आहे, पाण्यात बदल होतो आहे, वातावरणात बदल होतो. त्यावेळी मित्रांनो शेळ्याच्या अंगी लागत नाही. त्यावेळेस तुम्ही ई टी टी टीची लस टोचून घ्यायची मित्रांनो. हे बघू शकतो मित्रांनो आपल्या शेळ्या मित्रांनो. माहिती जर चांगलं वाटतं मित्रांनो, जरूर सबस्क्राईब करा मला. मनापासून तुमचं सगळ्याचं धन्यवाद.